आज तुम्ही mumbai त रेल्वेने प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आज मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. विविध अभियांत्रिकी कामं, रेल्वे मार्ग, सिग्नल प्रणाली आणि इतर उपकरणांची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी रविवारचा हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. ठाणे दिवा दरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गिकेवर सकाळी 10 वाजून 50 मिनिटं ते दुपारी 3 वाजून 20 मिनिटांपर्यंत ब्लॉक असणार आहे. तर CSMT Chunabhatti Vandre दरम्यान सकाळी 11 वाजून 10 मिनिटं ते दुपारी 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वेच्या सांताक्रूज गोरेगाव अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ब्लॉक असेल. ठाणे आणि दिवा दरम्यान ब्लॉक असणार आहे. तर तिकडे CSMT Chunabhatti आणि वांद्रे या मार्गावर ब्लॉक असेल. सोबतच सांताक्रूज आणि गोरेगाव मार्गावर सुद्धा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच आज प्रवास करा.
Zee 24 taas.